जागा त्यावेळेस शिवसेना जिंकली होती आणि 82 जागा भाजप जिंकली होती. शिवसेना शिंदे शिवसेनेची अपेक्षा होती की साधारण 100च्या वर 100+ जागा मिळाव्या.
मिळाव्यात म्हणजे मिळाव्यात म्हणजे म्हणजे स्वतःच्या हिमतीवर नाही, त्यांनी जाव्यात.
मिळाव्यात त्यांची अपेक्षा होती.
म्हणजे त्यांनी मागणी केली आम्हाला द्या, असं द्या, आम्हाला द्या द्या.
नाही, पण त्या 100+ जागांचीही मागणी भाजपनं पूर्ण केली नाही. 90 जागांवर शिंदे शिवसेनेला समाधान मानावं लागेल.
एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही 2017ची गोष्ट करताय तेव्हाही भारतीय जनता पक्षाची जी काही भूमिका होती ती फेटाळून आम्ही स्वतंत्रपणे लढलो, याला स्वाभिमान म्हणतात. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्षानं अशा प्रकारच्या भूमिका घेतल्या आडळतट्टूपणाच्या, तेव्हा शिवसेना स्वाभिमानानं बाजूला होऊन स्वतःच्या बळावर लढली, पण लाचारी पत्करली नाही. जेव्हा दिलेला शब्द भाजपनं पाळला नाही आणि पाठीत खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला तेव्हा आम्ही स्वतःहून बाजूला झालो स्वाभिमानानं आणि आम्ही आमचं राजकारण केलं. आम्ही ना दिल्लीत जाऊन बसलो अमित शहाच्या दारात किंवा मोदींच्या दारात गवतावर बसून सफेद पॅन्टीला गवत लावून आम्ही परत मुंबईत आलो नाही. आम्ही लढलो, जे काय असेल त्या ताकदीनं लढलो आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही कायम ठेवला. पण आता चित्र फार वेगळं दिसते. ताबडतोब त्यांनी स्वतःला शिवसेना म्हणून घेणं बंद केलं पाहिजे, बंद केलं पाहिजे. ही शिवसेना नाही आहे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना खरी आहे.
पण राऊत साहेब, ठाण्यामध्ये Eknath शिंदेंचा भाजपनं मान राखलेला दिसतो आहे. ठाण्यामध्ये सर्वाधिक जागा म्हणजे साधारण 80च्या वर जागा.
मी मुंबईच्या राजधानीची गोष्ट, महाराष्ट्राच्या राजधानीची गोष्ट करतोय बरं का. मालेगावला काय झालं, अमुक काय झालं, हां, मीरा भाईंदरला काय, त्याच्याशी मी नंतर बोलू. आम्ही मुंबई ही महत्त्वाचं आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे, जी अमित शहा आणि त्यांचे बिल्डर <clears throat> lobby गिळायचा प्रयत्न करते, त्याविरुद्धही लढाई आहे.
मुंबईत भाजपने जी यादी जाहीर केलेली आहे, सर्वाधिक जास्त त्या यादीमध्ये अमराठी व्यक्तींचा भरणा असलेला पाहायला मिळतो.
हो, बरं, भाजपा कोणाचा पक्ष आहे? भाजपा हा मराठी माणसाचा पक्षच नाही आहे. भाजपा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा, मुंबईच्या अस्मितेचा, मराठी स्वाभिमानाचा भारतीय जनता पक्षाचा काडीमात्र संबंध नाही. त्याच्यामुळे त्यांच्या यादीमध्ये परप्रांतीयांचा भरणा असेल तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काय?
आपल्याकडून उमेदवारी जाहीर केल्यानंतर बरीचशी
पुण्यात
इच्छुकांची बंडखोरी टाळण्यासाठी
मध्ये थेट उद्धव ठाकरे यांना मध्यस्थी करावी लागली, तिथल्या नाराजांना बोलवून मातोश्रीवर समजूत घालावी लागली.
ते होत असतं ना, असं होत असते. एकापेक्षा जास्त इच्छुक असले काही ठिकाणी तर सर्वच पक्षांमध्ये ही अशा प्रकारचं वातावरण असतं. ते आता उद्या संध्याकाळपर्यंत पूर्णपणे निवळून जाईल.
राऊतसाहेब, पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही NCP एकत्र आहे.
त्यांचं मी स्वागत करतो. या पलीकडे माझ्याकडे शब्द नाही.
बऱ्याच ठिकाणी
नाही, पण असं भाकीत वर्तवलं जात आहे की पुणे आणि पिंपरी चिंचवड दोन्ही NCP एकत्र आहेत आणि महापालिका निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातही आणि देशाच्या राजकारणातही काही मोठे निर्णय दोन्ही NCP मिळून घेऊ शकतात.
काय मोठा निर्णय असू शकतो? काय मोठा निर्णय म्हणजे असा काय मोठा निर्णय असू शकतो?
शरद पवारांनी NDA बरोबर जाणं,
नाही, हा मी मोठा निर्णय मानत नाही.
NDA बरोबर
शरद पवारांनी NDA बरोबर जाणं.
हा मी मोठा निर्णय मानतच नाही आम्ही. आणि पवारसाहेब असं करतील असं मला वाटत नाही. पवारसाहेबांची विचारसरणी पुरोगामी विचारांचे ते नेते आहेत. त्यांनी जी पुरोगामी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर आणि जात्यंध शक्तीविरुद्ध जी लढाई महाराष्ट्रानं कायम केली, त्याचे सध्याचे शिलेदार आणि नेतृत्व शरद पवारांकडे आहे आणि आम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो. त्याच्यामुळे असा वेडावाकडा विचारधारेविरुद्ध जाण्याचा निर्णय ते घेतील असं आम्हाला वाटत नाही त्यांच्या चाहत्यांना.
पण राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की यासाठी उद्योगपती गौतम अदानी हे मध्यस्थी करत आहेत.
गौतम गौतम अदानी म्हणजे महात्मा फुले नाही आहेत बरं का, किंवा संत गाडगे महाराज नाही आहेत. शरद पवारांचे सगळ्यात उद्योगपतींशी संबंध आहेत प्रेमाचे, त्यातले एक अदानी. हो गया, चलो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल बीजेपी ने बीएमसी चुनाव को लेकर सीट शेयरिंग का ऐलान किया है, जिसमें 137 जगह पे बीजेपी चुनाव लड़ रही है, वहीं शिवसेना 90 जगह पे चुनाव लड़ रही है। इस फैसले को कैसे, एक समय था जहां
अभी तक ऐसा होता था मुंबई और महाराष्ट्र में कि शिवसेना हमेशा बड़ा भाई रहा और शिवसेना बीजेपी को सीटें देती थी मुंबई में. लेकिन ये पहली बार हुआ है, अमित शाह की जो शिवसेना है, मैं अमित शाह जी की शिवसेना मानता हूं, उनको बीजेपी से सामने गिड़गिड़ाकर सीटें मांगनी पड़ रही है. ये शिवसेना नहीं है, उसे हम शिवसेना नहीं मानते जो बीजेपी के सामने घुटने पर है कि हमें कुछ सीटें दीजिए. ऐसा शिवसेना के इतिहास में कभी हुआ नहीं. ये इसलिए हुआ है, बीजेपी के साथ जो शिवसेना है वो नकली है, वो अमित शाह की शिवसेना है, इसलिए हो रहा है. जब जब भारतीय जनता पक्ष ने कोई ऐसी भूमिका ली है संघर्ष की, तो हमने उनको छोड़ दिया है, क्योंकि हम शिवसेना है. हम अकेले चुनाव में सामने गए, चाहे बीएमसी हो चाहे महाराष्ट्र का चुनाव, हमने अकेले चुनाव लड़ा है, लेकिन बीजेपी के सामने कभी घुटने नहीं टेके.
ये स्वाभिमान की बात है महाराष्ट्र.
वही शिवसेना जिस प्रकार से दावा कर रही थी वो लगभग 100 सीट के ऊपर चुनाव लड़ेगी, लेकिन कहीं ना कहीं 90 सीट लाके शिवसेना को बांध दिया बीजेपी ने. कहीं ना कहीं बीजेपी के दबाव में शिवसेना काम कर रही है.
ये रणवे लोग हैं जो शिवसेना मानते हैं ना, ये असली शिवसेना नहीं है, ये भारतीय जनता पार्टी के रणवे हैं. इसलिए तो ये घुटने टेक रहे हैं ना, और क्या है. चलिए,
सर, बांग्लादेश की, सर राहुल सर एक सवाल है सर, बांग्लादेश की पहला प्रधानमंत्री जो थी आज उनका निधन हो गया है, खालिदा जिया का, कैसे देखते हैं इस घटना को?
राऊत साहेब, एक आहे की आता
क्योंकि बांग्लादेश जिस प्रकार से वातावरण बना है.
उसमें ऊपर क्या हम रिएक्शन दे सकते हैं? उस देश में शोक मनाएंगे और क्या है.
राऊत साहेब, जागा वाटप पूर्ण झालेलं आहे, उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आलेले आहेत आणि आता खरी लढाई सुरू होईल प्रचाराची. म्हणजे प्रचारात नेत्यांच्या भाषणाच्या तोफा धडाडतील वगैरे वगैरे. तर राज ठाकरे, उद्धव ठाकरे मिळून संयुक्त किती सभा होऊ शकतात? प्रचाराची सुरुवात कुठून होईल?
मुंबईमधल्या सहा लोकसभा क्षेत्रामध्ये संयुक्त सभा होती दोघांच्या.
दोघांच्याही संयुक्त सभा. हा,
सहा सभा.
हो, याशिवाय ठाण्यात होती, कल्याण डोंबिवलीत होती. त्या संदर्भात नियोजन सुरू आहे. धन्यवाद.
राहुल सर एक सवाल इनसे, जिस प्रकार से प्रचार चुनाव जब शुरू हुआ, बीजेपी ने लगभग कई बड़े नेताओं का चुनाव प्रचार लिस्ट में कैबिनेट में जैसे प्रधानमंत्री अमित शाह, यहाँ तक योगी आदित्यनाथ, कई बड़े बड़े लोगों का नाम, कैसे देखते इस प्रचार सभा को?
शक्यता हा पंतप्रधान येऊ शकतात.
क्या जरूरत है मुंबई में मोदी जी को आने की? क्या यहाँ की बीजेपी, यहाँ के मुख्यमंत्री सक्षम नहीं है प्रचार के लिए? योगी आदित्यनाथ क्यों आ रहे हैं? क्या संबंध है? और भी राज्य के मुख्यमंत्री आएंगे. यहाँ आप माहौल खराब करना चाहते हो. आज किसी ने कहा है कि मुंबई में सिर्फ जय श्री राम का नारा चलेगा? हम मानते हैं मुंबई में जय महाराष्ट्र का नारा चलेगा. यहाँ नारा चलेगा तो जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी, ये नारा मुंबई में चलेगा. समझा? ये योगी आदित्यनाथ वगैरह वगैरह लोगों को लाकर आप अपनी कमजोरी दिखा रहे हो. आपके पास ताकत नहीं है. आप हर प्रांत के मुख्यमंत्री को लाकर या मंत्रियों को लाकर यहाँ चुनाव लड़ना चाहते हो. हम हमारे ताकत पर लड़ेंगे.
राऊत साहेब, मराठीत प्रश्न आहे की महापालिका निवडणुकांच्या प्रचारासाठी शक्यता आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही मुंबईत सभा होऊ शकते, अशी शक्यता व्यक्त केली जाते.
पश्चिम बंगाल में
नाही, ते पुतीनलाही आणू शकतात. त्या पुतीनला त्यांनी अलीकडेच मिठी मारलेली आहे, ते पुतीनला सुद्धा आणू शकतात, ट्रम्पला विनंती करू शकतात. हे जागतिक पक्ष आहे ना हा. का तुमच्यात ताकद नाही का निवडणुका लढण्याची?
तुम्ही मुंबई भाजपचे अध्यक्ष आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्हाला योगी आदित्यनाथ कशा करता? तुम्हाला इतर राज्याचे मुख्यमंत्री ते कशा करता हवेत? वातावरण बिघडवायला कशा करता? कोणीच नको इथे. ही निवडणूक आमच्या महाराष्ट्राची, मुंबईची, आम्ही लढू ना सगळे मिळून. कोणीतरी आज सांगितलंय की मुंबईत जय श्रीरामचे नारे देते, काय संबंध आहे? जय श्रीराम आमचे आदर्श आहेत, पण मुंबईमध्ये नारा चालेल जय महाराष्ट्र, मुंबईमध्ये नारा गुंजेल जय भवानी जय शिवाजी, याच्यापेक्षा मोठा नारा मुंबईत असू शकत नाही.
भाजपने मुंबईमध्ये.
राऊत सर, पश्चिम बंगाल में राऊत.
Aawaj Majha.